येथे झालेल्या अमानुष मारहाण प्रकरणी आम्ही प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं, त्या ठिकाणी संविधानाच्या प्रतीची तोडफोड एका अज्ञात इसमानं केलेली आहे. प्रशासनाने तो डिक्लेअर केला की बा हा मानसिक रोगी आहे, परंतु प्रशासनाने का तो मानसिक रोगी असल्याच्यानं त्याचे डॉक्युमेंट प्रशासन का दाखवत नाही की हा मानसिक रोगी आहे म्हणून? कुठेतरी हे षडयंत्र आहे. संविधानप्रेमी लोकांच्या भावनांशी अज्ञात लोक खेळत आहे. आम्ही या घटनेचा वंचित बहुजन आघाडीतर्फे या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाने जे काही कोम्बिंग ऑपरेशन करून लोकांवरती खोट्या केसेस दाखल केल्या, त्या ठिकाणी परभणी शहरातील संपूर्ण वकील मंडळी समस्त आंबेडकरी जनतेच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे आहोत, एवढंच आपल्या वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही जाहीर करतो आणि या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय भीम, नमो बुद्धाय.